लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
येत्या 5 मार्चला सामाजिक सलोखा परिषद आणि संविधान सन्मान सोहळ्याचं आयोजन Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं केलं गेलं. सध्या देशातील वातावरण जातीपातीमध्ये विभागलं गेल्यामुळं समाजात तेढ निर्माण होतोय. याची दखल घेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या संकल्पनेतून सामाजिक सलोखा परिषद आणि संविधान सन्मान सोहळा आयोजित केला गेला. या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून रामदास आठवले, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तसेच महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची उपस्थिती असणार आहे. येत्या 5 मार्चला संगमनेरमध्ये या सामाजिक सलोखा परिषद आणि संविधान सन्मान सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. या सोहळ्यासाठी सर्वांनी यावं असं आवाहन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर नगर जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात यांनी केलंय.
येत्या 5 मार्च रोजी संगमनेर शहरामध्ये केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले साहेब तसेच या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच खासदार सदाशिव लोखंडे साहेब, डॉक्टर इथापे तसेच मालपाणी साहेब आणि सर्व जिल्ह्यातील रिपाईचे कार्यकर्ते, नेतेगण या संगमनेरमध्ये आम्ही जातीय सलोखा तसेच सामाजिक समता परिषद आम्ही आयोजित केली आहे. या कार्यक्रमासाठी हे सर्व कार्यकर्ते येणार, नेतेगण येणार आहोत. आणि कार्यक्रमाची मुख्य दिशा अशी आहे की देशात आणि राज्यामध्ये चांगला संदेश जावा, भारतीय संविधानाने जे जे मूलभूत अधिकार दिले हेच मांडण्यासाठी केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री साहेब आठवले साहेब येणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी आम्ही आपल्या भीम गायिका कडूबाई खरात यांचे पण आम्ही कार्यक्रम नियोजन केलेलं आहे. आम्ही संगमनेर तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्याला विनंती करतो की आपण सगळ्यांनी येऊन या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
कार्यक्रमासाठी लोक आणण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान, आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.